नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच मौजे चोराडे ओपनच्या मैदानाला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलंच आहे की बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर बसणार आहेत. तुम्हाला आता माहिती आहे, बरेच दिवस बब्याची गाडी आपले विठ्ठल नाना आणत आहे, त्यामुळे आज देखील मौजे चोराडे मैदानात बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर विठ्ठल ड्रायव्हर बुतकरच बसणार आहेत. तर मित्रांनो, बब्याचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बब्याचा पैरा आहे घोटचा सर्जासोबत. घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी मौजे चोराडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो ही 2-3 वेळा जोडी पळाली होती, एक नंबरचे मानकरी देखील झालं होतं. बब्या आणि घोटचा सर्जाला नक्कीच गॅस लागतो, ते देखील आज देखील मौजे चोराडे मैदानात बब्या आणि घोट सर्जाच पळणार आहे आणि ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. धन्यवाद मित्रांनो.